नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. 18व्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून NDAचे om birla यांची पुन्हा एकदा आज निवड झाली आहे. म्हणजे आवाजी मतदानाने om birla यांना आज लोकसभेने निवडलं आहे. संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी ही घोषणा केली. या घोषणेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी नव्या अध्यक्षांची म्हणजे om birलांशी हस्तांदोलन केलं, त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना सन्मानाने अध्यक्षाच्या आसनापर्यंत नेलं. म्हणजे ही एक मोठी डेव्हलपमेंट आहे की या निमित्ताने एक विरोधक म्हणजे इंडिया अलायन्स आणि NDA यांच्यात शक्ती प्रदर्शन होईल, संघर्ष होईल, पण तसं काही झालेलं नाही. पंतप्रधान मोदी यांनी om birलांचं नाव सुचवलं आणि जद नेते लल्लन सिंग आणि राजनाथ सिंग मंत्री यांनी अनुमोदन दिलं. त्यानंतर आवाजी मतदानाने नव्या अध्यक्षाची निवड झाल्याचं जाहीर झालं. म्हणजे लोकसभा अध्यक्षाची निवड एकमताने व्हावी यासाठी यावेळीही प्रयत्न झाले, परंतु विरोधी पक्षांचं म्हणणं होतं, विरोधी पक्ष म्हणजे इंडिया अलायन्सचं म्हणणं होतं की बाबा उपाध्यक्षपद आम्हाला द्या, लोकसभेचं उपाध्यक्षपद आम्हाला द्या. NDA वाल्यांनी तसं जाहीर आश्वासन द्यायला नकार दिला. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, आम्ही पाहतो, करू आपण, परंतु जाहीर आश्वासन द्यायला NDA वाले तयार नव्हते. त्यामुळे 3 वेळा बोलणी झाली राजनाथ सिंगांशी, नंतर फोन कॉल करतो वगैरे वगैरे बोलणं झालं, परंतु तो फोन कॉल नंतर आलाच नाही खरगेंना. त्यामुळे मग राहुल गांधींनी तावातावात विरोधकांचा उमेदवार जाहीर केला. केरळचे के सुरेश यांनी उमेदवारी अर्ज भरला होता अध्यक्षपदासाठी, परंतु आज आवाजी मतदानाने निकाल झाला. त्यामुळे नेमकं कोणाकडे किती खासदार आहेत म्हणजे या निवडणुकीत काही खासदार वेगळं वेगळं वोटिंग करतात का किंवा काही वेगळं होतंय का, हे काही दिसलं नाही. आवाजी मतदानाने विषय संपला. मग आता उपाध्यक्ष कोण होतं? उपाध्यक्षपद तरी काँग्रेसला मिळतं का, हे पाहणं आता महत्वाचं आहे. कारण उपाध्यक्षपद आम्हाला पाहिजे यासाठी राहुल गांधी कमालीचे आग्रही आहेत. ते कसं जमवणार ते आता पाहायचं. आणि भाजप इंडिया अलायन्सला उपाध्यक्षपद लोकसभेचं द्यायला तयार होतो का हेही पाहावं लागेल. जर भाजपने उपाध्यक्षपद विरोधकांना म्हणजे काँग्रेसला पाहिजे, लोकसभेचं उपाध्यक्षपद काँग्रेसला दिलं, द्यायला तयार झाली भाजप, तर येत्या 5 वर्ष लोकसभेमध्ये हंगामा होण्याची शक्यता एकदम कमी आहे. म्हणजे समन्वयाने काम चालेल. परंतु जर काँग्रेसला जर उपाध्यक्षपद दिलं नाही काँग्रेसने, भाजपने, तर मात्र खटके उडतील. आणि आता तर विरोधी पक्षनेते म्हणून खुद्द राहुल गांधी येणार आहेत. त्यामुळे भाजप काय निर्णय करतो, पंतप्रधान मोदी काय निर्णय करतात याकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. म्हणजे संघर्ष की समन्वय, भाजपला एक निवडायचा आहे. तुम्हाला काय वाटते, मोदी देतील उपाध्यक्षपद काँग्रेसला? कॉमेंट करा. नमस्कार.